गडचिरोली जिल्ह्यातील 9 डिसेंबर 2023 रोजी देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा गडचिरोली दौरा आहे. परंतु काही महत्त्वाच्या कारणास्तव गडचिरोली दौरा हा पुढे ढकलून आयोजित कार्यक्रम हा समोरील तारखेत घेण्यात येईल अशी दूरध्वनीद्वारे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी माहिती दिली. या संदर्भातील माहिती अशोक नेते.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. मी खासदार अशोक नेते, लोकसभा क्षेत्र गडचिरोली चिमूर. मी सर्वांना सांगू इच्छितो की देशाचे गृहमंत्री आदरणीय अमितभाई शाह यांना मी 2 महिन्यापूर्वी दिल्ली येथे भेटलो होतो आणि त्यांना विनंती केली होती की गडचिरोलीमध्ये आपण या. मी महत्त्वाचे काही माझे काम आहेत, माझ्या प्रयत्नामुळे झालेले आहेत. काही कामाचे उद्घाटन करायचे आहे, काही कामाचे लोकार्पण. केवळ एक वेळा विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान आले होते, तर त्यांनी होकार दिला का ते म्हणाले की ठीक आहे, हो आलो होतो, पण परत मला यायचं आहे. आणि म्हणून त्यांना विनंती केली की आपण या. माझ्या विनंतीला मान देऊन त्यांनी येण्याचं कबूल केलं. मागील महिन्याच्या 18 तारखेला त्यांनी तारीख दिली होती, परंतु 5 राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका असल्यामुळे ते येऊ शकले नाहीत. मग नंतर त्यांनी आता 9 तारीख निश्चित केली, परंतु 9 तारखेला सुद्धा त्यांना एक महत्त्वाचं काम आल्यामुळे काल त्यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की मी येऊ शकत नाही. त्यामुळे आता ही 9 तारीख सुद्धा पुढे ढकलल्या गेलेली आहे, पोस्टपोन झालेली आहे. परत दुसरी तारीख लवकरच ते देणार आहे. त्यामुळे सर्वांनी याची नोंद घ्यावी ही विनंती.
श्री राम नगरी फरसान Nagpur, स्वाद भरोसे के साथ, जहां आपको मिलेगा समोसा, मटर कचौरी, चावल ढोकला, खमन ढोकला, नमकीन के साथ साथ मिठाई, वो भी शुद्ध देशी घी की। इस दीपावली श्री राम नगरी फरसान में आपको मिलेगा दीपावली का फरार, वो भी शुद्ध तेल और घी से निर्मित। श्री राम नगरी फरसान नाम ही काफी है। तो देर किस बात की, गरम नाश्ते का मजा लेना है तो आइए महात्मा फुले नगर, पांढरा बोडी रोड, रामनगर, नरेश बुक डेपो के बाजू, Nagpur. संपर्क करें 9370494240 पर।